नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीने तंदूर रोटी बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने आपण इथे तंदूर रोटी तव्यावरती कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तंदूर रोटी बनवताना पीठ कसं मळायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण मिक्स पिठाची रोटी इथे बनवून घेणार आहे. तव्यावरती सुद्धा आपल्याला ती कशी भाजायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तव्यावरती सुद्धा आपण तंदूर रोटीला पाणी लावून कशी भाजायची हे सुद्धा आपण इथे बघणार आहे. वरनं एकदम खुसखुशीत कुरकुरीत आणि आतनं एकदम सॉफ्ट अशी रोटी आज आपण इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रमाण बघणार आहे, किती प्रमाणात आपल्याला कोणतं साहित्य घ्यायचं हे मी तुम्हाला इथे दाखवते. आज आपण फक्त मैद्याची न बनवता गव्हाची आणि मैदा एकत्र करून रोटी बनवणार आहे. एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेले, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, एक छोटी वाटी आपण घट्टसर दही घेतलेले, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आपण सोडा आणि बेकिंग पावडर सेम प्रमाणात घेतलेले, अर्धा चमचा साखर घेतलेले, पिठी साखर, अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे आपल्याला लागणारे तेल. आता दोन वाट्यांसाठी आपल्याला जे आपले पोहे खायचा जो चमचा असतो ना तेवढे मोठे असे फूल भरून दही आपल्याला यामध्ये घ्यायचं. बेकिंग पावडर आपल्याला यामध्ये का घालायची तर रोटी ही आतनं अशी सॉफ्ट पाहिजे आणि वरनं अशी कुरकुरीत पाहिजे. दोन्ही पिठं आपल्याला चाळून घ्यायची. बेकिंग पावडर, सोडा, मीठ, साखर आपल्याला घालून पिठामध्ये व्यवस्थित पहिलं कोरडंच मिक्स करायचं, म्हणजे हे पिठामध्ये चांगलं मिक्स होतं. त्यानंतरनं तेल आपल्याला यामध्ये घालायचं. आता इथे तेलाच्या जागी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता किंवा बटर तुमच्याकडे असेल तर तुम्ही बटरसुद्धा इथे घालू शकता. तेल घातलं की पीठ चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे रोटी चांगली अशी खुसखुशीत आणि मऊ बनते. त्यानंतरनं यामध्ये दही घालायचं. दही पीठ व्यवस्थित फुगवण्याचं, परमिटेशन करण्याचं काम पीठ करतं आणि रोटीला एक वेगळी चव येते. दही घालून घेतलं, पिठाला चोळून घ्यायचं. त्यानंतरनं थोडं थोडं करून आपल्याला पाणी यामध्ये घालून पीठ मळायचं. रोटीचं पीठ मळताना सॉफ्ट मळायचं, जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं ते सैलसर पीठ मळायचं. आपण पोळीला जे पीठ मळतो ना पुरणपोळीसाठी अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं. पीठ मळताना थोडंसं कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे पीठ व्यवस्थित फर्मेंटेशन होतं. पीठ मळून झालं की एक पळीभर तेल घालायचं, तेल लावून पीठ परत एकदा मळायचं आणि त्यानंतरनं झाकण ठेवून आपल्याला हे पीठ वीस ते पंचवीस मिनटं तसंच झाकून ठेवायचं. बघू शकता वीस पंचवीस मिनटानंतर पीठ व्यवस्थित फर्मेंटेशन झालेलं आहे, जरासं ते असं हलकंसं फुगलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला पीठ अजिबात मळायचं नाही आहे, फक्त थोडासा हाताने आपल्याला हलकंसं वर खाली करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला डायरेक्ट रोटी लाटायला घ्यायची. आता रोटी लाटताना आपण काय करतो, रोटी जाड ठेवतो, पण शक्यतो नान आणि रोटी यामध्ये फरक आहे. नान जो असतो तो जाड असतो आणि रोटी असते ना ती पातळ लाटली जाते. या दोन्हींमधला फरक लक्षात घेऊन आपल्याला लो रोटी इथे लाटायची. नेहमीची आपण जशी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड लाटायची किंवा तुम्ही चपातीसारखीच लाटली तरी चालेल. रोटी ही आकाराने छोटी असते, चपाती आपण मोठी लाटतो पण रोटी आपण मोठी लाटत नाही, ती अशी छोटी असते, जवळजवळ आपल्या तळ हाता एवढी असते. आता खालच्या साईडने ना मी पाणी लावून घेतलं होतं म्हणून ती आपली अशी चिटकून राहिली होती. आता इथे तव्याला दांडा नसल्यामुळे ना मी गॅसवरती अशी काढून भाजून घेतलेली आहे एका साईडने. दांड्याचा तवा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तवा उलटा करूनच गॅसवरती ती भाजू शकता. शक्यतो लोखंडाचा तवा रोटीसाठी वापरायचा. लोखंडाचा तवा नसेल तर ॲल्युमिनियमचा तवा जो आपला नेहमी वापरतो भाकरीसाठी तो वापरायचा. नॉनस्टिकचा पॅन अजिबात वापरायचा नाही किंवा डोशाचा पॅनसुद्धा इथे वापरायचा नाही. ती पहिली रोटी आपण पाणी लावून आपण अशी चिटकून भाजली होती. दुसरी रोटी आपण तव्यावरती दोन्ही साईडने थोडीशी गवळी गवळी भाजून घेतलेली आहे आणि मग गॅसवरती अशा पद्धतीने भाजून घेतलेली. रोटी शक्यतो गरम असतानाच ती खायची, नरम झाली की ती काय होते अशी वातडल्यासारखी थोडी होते, कारण मैदा. आता इथे करून झाली की यावरती तुम्ही तूप किंवा बटर काहीही लावू शकता. बघू शकता एकदम मऊ मस्त झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे, वरनं अशी क्रेप्सी झालेली आहे आणि आतनं एकदम सॉफ्ट झालेली आहे. त्यानंतर ना तुम्ही छोले, पनीर, चवळी मसाला कशाबरोबरच सुद्धा ही रोटी तुम्ही इथे खाऊ शकता. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला समजेल अशी रोटीची रेसिपी दाखवलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा रेसिपी संग भेटू.